नमस्कार मंडळी. आहो, एखादा शब्द सांगा, आज मी त्याच्यावरच बोलणार.
हम्म.
नो स्क्रिप्टेड, तसे माझे व्हिडिओ स्क्रिप्टेड नसतात.
शब्द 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 हा स्वभाव.
शब्द शब्द शब्द. स्वभाव.
हम्म.
स्वभाव. तर स्वभावावर काय बोलायचं? हम्म, आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर स्वभावही स्टेबल नाही आहे बाबा. हम्म. कोणाचा कसा, कोणाचा कसा, कोणाचा कसा. इंस्टा फीडसारखं पंधरा सेकंदात माणसाचा स्वभाव चेंज होतो. पंधरा सेकंदात तो इतकं केअरिंग दाखवतो, इतकं केअरिंग दाखवतो, इतकं केअरिंग दाखवतो, पंधरा सेकंदामध्ये दुसरीकडे जातो, चार शिव्या देतो आपल्याला. हो की नाही? कोण कोण मान्य करते? स्वभाव असावा कोणासारखा? या कलियुगामध्ये आता थोड्याच दिवसात ट्वेंटी ट्वेंटी सिक्स येते, तर आता ह्याच्यामध्ये ना कोणी राम बनू शकते, ना कोणी कृष्ण बनू शकते, कोणीही काहीही बनू शकत नाही. ॲक्च्युली हां, एक परमनंट कॅरेक्टर आहे, ते म्हणजे रावणाचं, जे आताच्या युगामध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत. खूपच म्हणजे खतरनाक लोकं झालेत, खतरनाक भयंकर प्रवृत्तीचे लोकं झालेत. म्हणजे आता बोलायचं झालं तर लहान मुलांची केसेस किती वाढलेले आहेत ना, ऐकूनच डोक्याला असं असं वाटतं या जगात दोन दोन खून माफ पाहिजे होते, दोन खून माफ, हो की नाही? मग आपण काय केलं असतं? मी तर केले असते बाबा. <laughs> हे बघा, स्वभावावर आपण आलोय तर मिळमिळी राहू नका. स्पेशली आपलं आता चाललंय लग्नावर बोलणं, तर लग्न झाल्यानंतर पहिलं एक महिना, एक महिना नाही, एक वर्ष खूप महत्त्वाचं असतं, खूप म्हणजे खूप महत्त्वाचं. त्यात तुमचाही स्वभाव समोरच्यांना कळतो आणि समोरच्यांचाही तुम्हाला. या एका वर्षात तुम्ही जे स्वभाव दाखवाल किंवा समोरच्यांनी जे तुम्हाला स्वभाव त्यांचा जो आहे तो दाखवला आहे, दाखवतील, ते तुमच्या मनावर आयुष्यभरासाठी कोरलेलं असतं, आयुष्यभरासाठी कोरलेलं असतं. हम्म. तेच समजून घ्या. त्यामुळे स्वभाव बरेच जण म्हणतात स्वभाव बदलत नाही, बदलणार बदलता येत नसतो, पण हे चुकीचं आहे. जर माणसाला आयुष्यात पुढे जायचं असेल, चार माणसं टिकून ठेवायचे असतील, घर सांभाळायचं असेल, घरात जर वाटत असेल की आपली माणसं घरातच राहावेत, तर स्वभाव बदलावा लागतो. आता बरेच जण कंपनीचे काम करत असतात, जुनी लोकं असतात, त्यांचा स्वभाव असतो हेक्काडपणा. कसा हेक्काडपणा. ते लोकं कसे, नवीन माणसं आला की कसं करतो, मी इथं दहा वर्षापासून काम करतोय, तू आला का नवीन मला शिकवायला. हा जो स्वभाव आहे ना तो लोकं बदलत नाहीत, पण गरज आहे बदलण्याची. आता ट्रेंड बदलला. आता नवीन आलेला माणूस म्हणतो दहा पंधरा वर्षाचा, तुला काय माहिती आहे, काय माहिती आहे तुला. तो बिचारा म्हणतो, काय साहेब, काय साहेब, हो की नाही. वेळ प्रत्येकाची येते, त्यामुळे स्वभावाला परिवर्तन करणे गरजेचं आहे. बस का, बाय.